पब्लिक पंचवीसप्रमाणे आम्ही पोपणी गोविंदलाल पोस्टे स्टॉपसह पेट पोस्टे हद्दीत पेट्रोलिंग करीत असताना मुखबीरद्वारे माहिती मिळाली की पेंढरी रेंगातूर जंगल परिसरात जाणाऱ्या रस्त्यावर काही इसम कोंबड्याच्या कोंबड्याच्या झुंजीवर प अवैधरित्या पैसे लावून जुगार खेळ खेळीत आहे.
नागभीड पोलिसांची धडक कारवाई. पेंढरी रेंगातूर शेत शिवारातील अवैध कोंबडा बाजार अड्ड्यांवर छापा. दिनांक तेवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी पोलीस स्टेशन नागभीडच्या पथकानं पेंढरी रेंगातून शेत शिवारातील नाल्याजवळ चालू असलेल्या अवैध कोंबडा बाजारावर धाड टाकली. या कारवाईमध्ये जाबीर हयात खा पठाण वय तीस नागभीड, रोशन यादव देव्हारे वय छत्तीस नवखळा, खुशाल उर्फ सचिन गणेश नान्हे वय तीस नवखळा, संजय रामदास माथनकर वय चव्वेचाळीस नवखळा आणि निखिल रवींद्र समर्थ वय पंचवीस नवखळा यांना अटक करण्यात आली. तपासामध्ये समजलं की आरोपी कोंबड्यांच्या पायाला धारदार कात्या बांधून जुगार खेळत होते. त्यावर पैशांची बाजू लावून हार जीत ठरवली जात होती. घटनास्थळी तीन जखमी कोंबडी, किंमत अंदाजे नऊशे रुपये, दोन लोखंडी धारदार कात्या, दोऱ्या किंमत पाचशे रुपये, आरोपींची अंगझडती तीन हजार पाचशे रुपये आणि कोंबडा बाजारावर नगदी सहाशे रुपये असा एकूण दोन लाख पंच्याहत्तर हजार पाचशे रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. त्याप्रमाणे सात जुनी वापरलेली मोटरसायकलना देखील ताब्यात घेण्यात आलं. महाराष्ट्र जुगारबंदी अधिनियमान्वये या प्रकरणी पाचही आरोपींविरुद्ध कठोर कारवाई करण्यात येत आहे. ही कारवाई माननीय पोलीस अधीक्षक मुम्मका सुदर्शन, अप्पर पोलीस अधीक्षक ईश्वर कातकडे आणि उपविभागीय पोलीस अधिकारी राकेश जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक रमाकांत कोकाटे, पोलीस उपनिरीक्षक अजिंक्य गोविंदवाल, पोलीस हवालदार नडेश वाढई, पोलीस कर्मचाऱ्यांनी केली आहे.